नमस्कार मित्रांनो, सामाजिक कार्य म्हणजे social work हे यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण जर या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन असाल तर आपल्या शेतकरी बांधवाच्या नवीन चॅनलला आपण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला सर्वप्रथम नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर मित्रांनो, आपण गेले काही दिवस बघू शकता की पावसाने विश्रांती घेतली होती आणि त्यानंतर पुन्हा एकदा पावसाला सुरुवात होणार आहे असं हवामान विभागाने सांगितलेलं असून पुढील काही दिवसांमध्ये आपल्या महाराष्ट्रातील काही भागांमध्ये पावसाला सुरुवात होणार असून मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस होऊ शकतो असा अंदाजही हवामान विभागाने वर्तविलेला आहे. तर त्यानुसार आपण पाहणार आहोत की भारत देशामध्ये सध्या पावसाचं वातावरण तयार होत आहे आणि त्यातल्या त्यात महाराष्ट्रामध्येही काही प्रमाणात पाऊस हा पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तविलेला आहे. आणि तसा अंदाज आपण बघू शकता की महाराष्ट्राच्या आणि भारत देशाच्या ज्या अरबी समुद्र असेल, बंगालचा महासागर असेल किंवा मालदीवच्या काही सागराच्या भागामध्ये तीन चक्रीवादळ हे निर्माण झालेले आहेत आणि त्या तीन चक्रीवादळाचं रूपांतर पुढील काही दिवसांमध्ये आपल्या महाराष्ट्रातील काही धोकादायक ठरू शकतं. त्यासाठी आपण बघणार आहोत की हे जे चक्रीवादळ, तिन्ही चक्रीवादळ आपल्या भारत देशाच्या समुद्रामध्ये तयार झालेले आहेत. त्यातील अरबी समुद्र असेल, मालदीवचा समुद्र असेल किंवा बंगालच्या काही क्षेत्रामध्ये जे हवामान विभागाने वर्तवल्यानुसार जे काही सर्कल तयार होत आहे आणि त्याचा चक्रीवादळाचा जो काही सर्कल तयार होत आहे त्याचा परिणाम आपल्या महाराष्ट्रासाठी काय होऊ शकतो ते आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. तर सध्या स्थिती आपण जी पाहणार आहोत ती आपल्या महाराष्ट्र राज्यासाठी जे अरबी समुद्रातील चक्रीवादळ आणि मालदीवच्या समुद्रातील चक्रीवादळ आहे त्याचा काय परिणाम होऊ शकतो ते आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी आपण व्हिडिओ संपूर्ण बघा आणि आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब केल्याशिवाय आपण थांबू नका. आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओ शेअर करत चला. तर मित्रांनो, आपण बघू शकता की हे जे चक्रीवादळ तयार झालेलं आहे मालदीवच्या महासागरामध्ये आणि आपल्या महाराष्ट्रालगतील जे चक्रीवादळाचं क्षेत्र निर्माण झालं होतं अरबी समुद्राच्या कडेला, तर ते क्षेत्र पुढील काही दिवसांमध्ये त्याचा रुद्र अवतार आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि त्याचा परिणामही आपल्या महाराष्ट्रातील काही शहरांमध्ये पाहायला मिळणार आहे. आणि जे बंगालच्या महासागरात जे क्षेत्र निर्माण झालं होतं त्याचाही परिणाम आपल्याला पुढील काही दिवसांमध्ये पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आपण बघू शकता की पुढील काही दिवसांमध्ये आपल्याला हे जे तीन सर्कल आपल्याला पाहायला मिळत आहे तर ते तिन्ही सर्कल चक्रीवादळाचे असून त्या ठिकाणी जो वातावरण तयार झालेलं आहे ते महाराष्ट्रासाठी पुढील काही दिवसांमध्ये चिंतेचं ठरणार आहे आणि त्यासाठी आपण शेतकरी बांधवांनी ज्याही काही आपल्या मशागती राहिल्या असतील, शेतीची काही कामं राहिली असतील तर ती कामं करून घेणं गरजेचं आहे. कारण वातावरणात कधीही बदल होऊ शकतो आणि कधीही पावसाला सुरुवात होऊ शकते. तर काही ठिकाणी महाराष्ट्रातील काही ठिकाणी पाऊस हा पडत आहे आणि पुढीलही काही दिवसांमध्ये तो पाऊस जास्त पडणार आहे असा हवामान विभागाचा तरी अंदाज आहे. परंतु आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो की पुढील काही दिवसांमध्ये वातावरणात हा बदल होऊ शकतो आणि काही ठिकाणी मुसळधार पाऊस होऊ शकतो, तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. तर कोल्हापूर, Solapur आणि नांदेडचा काही भाग आहे, त्या भागामध्ये पावसाला आज सुरुवात झाली होती. तर काही ठिकाणी पाऊस हा रिमझिम स्वरूपाचा तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस हा झाला होता. तर पुढील काही 2 ते 3 दिवसांमध्ये वातावरण सतत बदलत होतं आणि त्यानुसार पुढील काही वातावरणात बदल होऊन आपण बघू शकता की जळगाव, अकोला या भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा होणार आहे. आणि आपण बघू शकता की नागपूर लगतील भाग आणि अमरावतीचा काही भाग ह्याच्यामध्ये येऊ शकतो. तर त्या ठिकाणीही काही ठिकाणी नागपूरच्याही भागामध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, आपण आपल्या पिकांचीही काळजी घेणं गरजेचं आहे. तर मुंबई, नाशिक या भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी पाऊस हा पडत असून काही शेतकरी बांधवांसाठी तो उपयोगी ठरणार आहे, तर काही शेतकरी बांधवांचं नुकसानही ह्याच्यामध्ये होणार आहे. तर त्यासाठी आपल्या शेतकरी बांधवांना एक विनंती आहे की आपल्या पिकांचं नुकसान होऊ नये त्यासाठी आपण आपल्या पिकांची काळजी घेणं गरजेचं आहे. आणि पुढील हवामानात काही बदल झालेला असेल तर आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणारच आहोत. तर आपल्या व्हिडिओला नक्की बघा. तर आपण बघू शकता की 22 आणि 23 तारखेलाही काही भागात महाराष्ट्रातील पाऊस हा पडणार आहे. तर Solapur, कोल्हापूर या भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी पाऊस हा पडू शकतो. तर सातारा, पुणे, रत्नागिरी, अकलूज, सांगली या भागामध्ये सुद्धा पाऊस काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा हा पडू शकतो मित्रांनो. तर काही ठिकाणी आपण बघू शकता की लातूर या भागामध्ये सुद्धा, अकलूज या भागामध्ये सुद्धा, साताऱ्याचा काही भाग, सांगलीचा काही भाग, पुणे, अहमदनगरचा काही भाग असेल तर 23 तारखेला त्या भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी पाऊस पडू शकतो. तर नांदेड लगतील काही भाग असेल, लातूरचा काही भाग आहे.
या भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी पाऊस हा मित्रांनो पडू शकतो. तर 23 तारखेला संध्याकाळी 5 वाजेपर्यंत पूर्ण हे क्षेत्र, या क्षेत्रामध्ये नांदेडचा काही भाग, अकोला, नाशिक, मुंबई, पुणे, अहमदनगर, सातारा, रत्नागिरी, सांगली, अकलूज, Solapur, लातूर या भागामध्ये काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस हा होणार आहे. तर 23 तारखेला 5 वाजेपर्यंत आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर 24 तारखेला सुद्धा मित्रांनो काही ठिकाणी पावसाची स्थिती तशीच राहणार आहे. तर जे चक्रीवादळाचे काही जे क्षेत्र निर्माण झालेलं आहे ते क्षेत्र आपल्या महाराष्ट्रात सर्वत्र त्याचा परिणाम आपल्याला पाहायला मिळणारच आहे. तर त्यासाठी आपण 24 तारीख, 22 तारीख आणि 23 तारीख या तिन्ही तारखेला आपल्याला महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी पाऊस हा पडताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर आपल्या शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे की आपल्या पिकाचं नुकसान होऊ नये त्यासाठी काही उपाययोजना करणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, त्यासाठी आपण आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि पुढील आपले व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलतील बेल आयकॉनची घंटी प्रेस करा, जेणेकरून आपल्याला सर्वप्रथम व्हिडिओ पाहायला मिळतील. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या नवीन शेतकरी बांधवाच्या चॅनलला नक्की आपण सपोर्ट कराल अशी अपेक्षा आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपला दिवस शुभ असो.